नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय घरच्या घरी मस्त असं केशरी श्रीखंड. खूपच अप्रतिम असं हे श्रीखंड इथे तयार होतं. असेही सणासुदीचे दिवस सुरू झालेत, त्यामुळे हा बेत तुम्ही एकदा घरी नक्की आखा. खूपच भारी रिझल्ट आपल्याला मिळतो याचा. तर त्यासाठी इथे मी अर्धा लिटर फुल फॅट मिल्क घेतलेलं आणि त्याचं हे घरीच दही मी तयार केलेलं आहे. आता ते एका पातेल्यात काढून घेतलंय आणि हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे. फार घुसळवून काढायचं नाही दही, नाहीतर त्याचं पाणी होऊ शकतं. आणि आता एक पातेलं घेतलंय, त्यावर चाळणी ठेवायची आहे, त्यावर एक सुती कपडा घेतलाय आणि आता हे सगळं जे दही आहे ते यामध्ये घालायचं आहे आपल्याला. आपण इथे चक्का तयार करणार आहोत. श्रीखंडासाठी जो चक्का लागतो तो आपण इथे तयार करतोय. तर सगळं दही इथे मी कपड्यामध्ये घेतलेलं आहे. आता चारी टोकं एकत्र करायची कपड्याची आणि त्याची आपल्याला पोटली बांधून घ्यायची आहे आणि ही पोटली रात्रभर आपण टांगून ठेवू शकतो किंवा तुमच्याकडे जर का वेळ कमी असेल तर कमीत कमी 4 ते 5 तास यावर चांगली एखादी वजनदार वस्तू ठेवायची की जेणेकरून यातलं सगळं पाणी निचरून जाईल आणि आपल्याला मस्त असा इथे चक्का मिळेल. तर इथे आता मी ही पोटली बांधून घेतलेली आहे आणि मी हे दिवसाच करते, रात्रभर टांगून नाही ठेवणार आहे. तर मी दिवसा करते हे, त्यामुळे इथे आता माझ्याकडे ना 1 लिटरची बॉटल आहे, तर ती मी इथे वजन म्हणून यावर ठेवणार आहे. तर इथे आता ही पोटली बांधून घेतली आणि ही फुल भरलेली 1 लिटरची चांगली हेवी बॉटल आहे, ती मी यावर वजन म्हणून ठेवलेली आहे आणि सगळं पाणी आता इथलं निचरून घ्यायचंय. तर पाणी निचरतंय तोवर आपण इथे केशर दूध तयार करून घेऊया. तर पाव पेला इथे दूध घेतलंय मी. चमच्यांनी म्हणाल तर 5 चमचे दूध आहे, त्यामध्ये केशराच्या 10 ते 12 काड्या घेतल्यात आणि इथे मस्त असं आपलं केशरी दूध तयार झालंय. आता आपण बघूया आपला चक्का तयार झालेला आहे की नाही ते. 5 तास इथे झालेले आहेत. तर आता काढून बघूयात आणि हे बघा मस्त सगळं पाणी निचरलं गेलेलं आहे. छान असा आपला चक्का इथे तयार झालाय. अगदी एखादं पनीर होतं ना तसे इथे तुकडे होत आहेत छान असे चक्क्याचे आपल्या. आता हे सगळं जे मिश्रण आहे, सगळा चक्का आहे तो असा हातानेच मी मोडून घेतेय. आणि काय करायचंय आता एखादी वाटी घ्यायची आहे, आपण मेजर करून बघणार आहोत. तर इथे आता एक वाटी घेतले, ह्या वाटीने एक वाटीभर हा चक्का भरलेला आहे पूर्ण. त्याच वाटीने इथे मी पिठी साखर घेणार आहे. तर 1 वाटी चक्का आणि 1 वाटी पिठी साखर इथे घेतलेली आहे. समप्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये 1 चमचा जायफळ वेलची पूड घालतेय. तर माझ्याकडे नेहमी अशी ही पूड तयार असते, याचा व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केलेला आहे, आवर्जून पहा. तुमच्याकडे फक्त वेलची पूड असेल तर वरनं जायफळ किसून घाला, पाव चमचा जायफळ वरनं किसून घाला, याने खूपच छान स्वाद आपल्या श्रीखंडाला येतो. त्यामुळे आवर्जून जायफळ इथे घाला तुम्ही.
तर इथे आता हे मिश्रण सगळं एकजीव करून घेते मी, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेच्या काही गुठळ्या असतील तर त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आणि आता जे आपण केशराचं दूध केलेलं आहे ते यामध्ये अगदी थोडं-थोडं दूध घालायचं आहे. एकसाथ दूध इथे घालायचं नाहीये. कारण का माहिती आहे, जर का मिश्रण पातळ झालं तर इथे आपण ना श्रीखंडामध्ये दुसरी कोणतीही अशी गोष्ट ॲड करू शकत नाही की ज्याला घट्टपणा त्या येऊ शकतो ज्याने. तर इथे त्यामुळे दूध जे आहे ते अगदी थोडं-थोडं करून घालायचं आहे. तर इथे मी ऑलरेडी 5 चमचे दूध घेतलेलं म्हणजेच पाव पेला, तर त्यातलं ना 4 चमचे दूध मला इथे लागलेलं आहे. आणि तुम्ही जर का जास्त क्वांटिटीमध्ये श्रीखंड करणार असाल तर केशराच्या काड्या देखील जास्त घाला, तरच आपल्याला जो अपेक्षित रंग आहे तो मिळू शकतो. तर इथे आता मी घेतलेल्या प्रमाणामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या पुरेशा आहेत. तर इथे सगळे जिन्नस मी व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, हे श्रीखंड गाळून घ्यायचं आहे. तर एक पातेलं घेतलं आणि त्यावर ही गाळणी ठेवली आहे. मी इथे छोटीशी चहाचीच गाळणी घेतलेली आहे कारण कमी क्वांटिटी आहे. तुमच्याकडे जर का मोठी गाळणी इझिली अवेलेबल असेल, क्वांटिटी देखील जास्त असेल, तर मोठ्या गाळणीतनं हे श्रीखंड गाळून घ्यायचं आहे. शक्यतो मिक्सरला फिरवू नका, कारण मिक्सरला ना याचं पाणी होण्याची शक्यता असते, पातळ होण्याची शक्यता असते श्रीखंड. तर इथे अशा प्रकारे हे सगळं मिश्रण मी छान असं गाळून घेतलंय आणि हे बघा काय सुरेख रंग आलेला आहे बघा, अगदी नॅचरल रंग आला इथे श्रीखंडाला आपल्या आणि मस्त असं स्मूथ मऊ एकदम श्रीखंड आपलं इथे तयार झालेलं आहे. इथे आपण कोणताही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये. आता एका डिशमध्ये हे सर्व करून घेते. खूपच भारी असं श्रीखंड तयार झालंय आणि काय सुगंध दरवळतोय म्हणून सांगू, खूपच छान असं इथे हे श्रीखंड आपलं तयार झालेलं आहे. आता वरती आपल्याकडे जे काही ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील त्याने आपण याला गार्निशिंग करून घेऊ शकतो, डेकोरेट करून घेऊ शकतो. तर इथे मी आता काजू आणि बदामच्या कापांनी इथे डेकोरेट करून घेतलंय. तुमच्याकडे पिस्ता अवेलेबल असतील तर ते देखील वरनं घालू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे काही केशराच्या काड्या देखील मी लावून घेते वरनं, त्याने आणखीनच छान दिसायला तर दिसेलच, पण चवीला देखील तितकंच अप्रतिम असं हे श्रीखंड इथे तयार झालेलं आहे. मस्त श्रीखंडपुरीचा बेत आखा किंवा अगदी आपल्या रोजच्या पोळ्यांसोबत जरी हे श्रीखंड खाल्लं तरी तितकंच अप्रतिम असं हे श्रीखंड आपलं तयार होतं आणि चवीला खूपच भारी हे श्रीखंड लागतं. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि खरंच हे मार्केटपेक्षाही भारी असं हे श्रीखंड तयार होतं याची खात्री मी तुम्हाला देते. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.